अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर कारले न खाणारे देखील कारले खायला सुरुवात करतील. अतिशय मसालेदार मस्त अशी टेस्टी ही भाजी बनवून तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे काही टिप्स या रेसिपीमध्ये मी शेअर केल्या आहे की जेणेकरून कारले जर कडू होत असतील तर ते बिलकुल पण कडू होणार नाही. अतिशय छोट्या छोट्या मस्त अशा टिप्ससह ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर कारले तुम्ही पाहिलेच असतील की बघूनच लगेच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर काही छोट्या छोट्या टिप्स आहेत की कारले बनवताना कोणती काळजी घ्यावी की जेणेकरून कारले कडू होणार नाहीत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण अडीचशे ग्राम कारले घेतले आहेत. तर कारले असे फ्रेश मी बघून घेतले आहे. मीडियम साईजचे कारले घ्यायचे म्हणजे मसाला भरताना किंवा मसालेदार कारले बनवताना या कारल्यांचा जास्तीत जास्त वापर होतो. तर हे बघा, सर्वात आधी आपण कारले कापून घेऊयात. तर सुरुवातीचा देठ कापून घेतला आणि हे जे कारले आहेत ना त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. आणि हे बघा, शेवटपर्यंत कापायचं नाही, साधारण आपल्याला थ्री फोर्थ हे कारलं असं कापून घ्यायचं आहे आणि चार काप द्यायचे. म्हणजे जसं आपण भरलेलं वांगं करतो ना तर त्याला कसं आपण चार काप देतो, तर त्या पद्धतीने या कारल्याला असे चार काप द्यायचे. आणि जर बिया असतील ना अशा तर त्या काढून घ्यायच्या, कारण की मग त्या कचकच करणार नाहीत. तर जर कारल्यांमध्ये बिया नसतील आणि सॉफ्ट असं आतलं जर आवरण असेल ना तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर अशा कचकच करणाऱ्या बिया असतील ना तर पूर्ण बिया काढून घ्यायच्या. कारण की बघा, दोन पद्धतीचे कारले असतात. काही कारले जे असतात ना ते आतून असे बिया असतात आणि दुसरे जे कारले असतात ना त्यांना बिलकुल पण बिया नसतात, असा गर असतो. तर ते कारले तुम्ही सहज असे वापरले तरी चालतील. तर हे बघा, अशा पद्धतीने चारही कारल्यांमधून मी बी काढून सेपरेट केली आहे. बी काढून घ्यायची. आता इथे मी पाणी घेतलं आहे, तर दोन ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये दोन चमचे भरून मी मीठ घातलं, अर्धा चमचा भरून हळद घातली. आता याला व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करायचं. मीठ पूर्णपणे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून घ्यायचं आणि आपण काय करणार आहोत, हे जे कारले आहेत ना ते याच्यामध्ये आपल्याला बुडवून ठेवायचे आहेत. ही टिप आहे, कारण की बघा, कारले आपण जेव्हा आपण बनवतो तर खूप जण तक्रार करतात की खूप कडू लागतात, त्याच्यामुळे कारले आम्हाला आवडतच नाही. पण जर अशा पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला या पाण्यामध्ये कारले भिजत घालायचे आहे, शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते, बिलकुल पण कारले कडू होणार नाहीत. तर तोपर्यंत काय करूया, आपण मसाला तयार करूया. म्हणजे जोपर्यंत कारले भिजतील ना पाण्यामध्ये तोपर्यंत आपण साईडला मसाला तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठ्या साईजचे कांदे घालायचे आहे. कांदे थोडे जास्त घालायचे, कारण की बघा कांद्यामध्ये कसं गोडपणा असतो, त्यामुळं ते कारल्याचा कडूपणा आणखीन कमी करतील. तर इथं दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि सात ते आठ चांगल्या लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक इंच आल्याचं घातलं आणि मसाला असा मंद आचेवरती मस्त फ्राय करून घ्यायचा आपल्याला. कांदा जाळायचा नाही, मीडियम असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्यातला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. तर हे बघा, पाच मिनिटांनंतर मीडियम फ्लेमवरती याला भाजून घेतला आणि मस्त कांदा भाजला गेलेला आहे.
एक चमचा इथे खोबऱ्याचा किस घालायचा आणि त्याला व्यवस्थितपणे एक मिनिटभर आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. खोबरं जास्त घालायचं नाही, एकच चमचा पुरेसा आहे. छान अशी दाटसर भाजी बनवून तयार होते. तर बघा एक मिनिटामध्ये छान असं खोबरं पण फ्राय झालं आहे. इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे कारले भिजवून आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूपच सोपी पद्धत ही तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे की जेणेकरून कारले बिलकुल पण कडू लागणार नाही. लहान मुलं तर बिलकुल पण कारले खात नाही, पण जर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना कारलं खाऊ घातलं तर नक्कीच मागून मागून कारलं खातील, याची खात्रीशीर मी तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगते. तर इथं बघा कारले छान असे भिजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. आता आपल्याला आहे ना मसाला जो आपण तयार केला तो बारीक करायचा आहे. तर सर्वात आधी आपण काय करूया, एक असा मोठ्या साईजचा टोमॅटो इथे घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि जो मसाला आपण फ्राय केला तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा थोडा जास्त वापरायचा की जेणेकरून कारले बिलकुल पण कडू होत नाही. झाकण ठेवून आपण याला छान असं दरदरीत असं वाटून घेऊया. हे बघा पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाही, कारण की टोमॅटोला जे मॉइश्चर असतं त्याच्यामध्येच मसाला छान असा बारीक होतो. तर इथे कढईमध्ये सर्वात आधी आपण कारले छान असे फ्राय करून घेऊया. आता दुसरी टीप, की तुम्ही जर अशा पद्धतीने कारले तेलामध्ये थोडे फ्राय करून घेतले ना तर बिलकुल पण कडू लागणार नाही. पहिलं आपण त्याला पाण्यामध्ये छान असं भिजत घातलं आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये छान असे कारले फ्राय करून घ्यायचे. ही जी टीप आहे ना, ह्या टीप तुम्ही फॉलो जर केल्या तर बिलकुल पण कारले कडू होणार नाहीत. झाकण ठेवूया आणि छान असं मस्त त्याला मंद गॅसवरती फ्राय करून घेऊया. तर बघा साधारण पाच मिनिटं मी झाकण ठेवून मंद गॅसवरती याला छान असं फ्राय करून घेतलं आणि तुम्ही बघू शकतात एक जी बाजू आहे याची ती छान अशी फ्राय झालेली आहे. तर याला आपण काढून घेऊया. तर पंचवीस टक्के हे कारले शिजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपण काय करूया, तडका देऊन घेऊया. तर जिरे घातले एक चमचा भरून. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपण हिंग घालूया. तर असं एक पिंच आपल्याला हिंग घालायचा. हिंग पण छान असा खरपूस झाला की त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट घालताना इथे व्हिडिओ थोडा स्किप झाला, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट झाला नाही. तर एक चमचा भरून मी काश्मीरी लाल मिरची आणि एक चमचा भरून मी तिखट घातलं आणि मसाला घालून त्याला छान असं फ्राय करून घेतलं. आता मसाला जो आहे ना तो मंद गॅसवरती तुम्ही जितका फ्राय करशाल तितका मसाल्याला तरी पण छान येते आणि चवदार हा मसाला बनवून तयार होतो. तर रेसिपी बनवताना गॅसचा फ्लेम तुम्हाला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती कोणतीही भाजी जेव्हा आपण बनवतो ना तिला चव अतिशय अप्रतिम येते. तर कमी गॅस करून मी इथे मसाला छान असा फ्राय करून घेतला. तर बघा तेलामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा काश्मीरी लाल मिरची घातली आणि मसाला फ्राय करत ठेवून दिला. आता याच्यामध्ये थो मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून असं हिसळून घेतलं आणि ते पण पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं. हे बघा सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही.
या रेसिपीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की जितका मसाला तुम्ही छान असा फ्राय करून घ्याल तितकीच कारल्यांना चव खूप अप्रतिम येते. मंद गॅसवरती ग्रेव्ही जितकी तुम्ही छान अशी फ्राय करशाल तितकंच कारल्यांना खूपच चवदार टेस्ट येतो. तर हे बघा, इथं साधारण पाच मिनटं मी या ग्रेव्हीला शिजून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा भरून गरम मसाला पावडर घालूया. ग्रेव्ही शिजल्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, म्हणजेच गरम मसाल्याचा जो स्वाद असतो ना तो खूपच छान येतो. सुरुवातीला गरम मसाल्याचा वापर करायचा नाही, जेव्हा तुमची ग्रेव्ही पूर्णपणे शिजते ना तेव्हाच गरम मसाला टाकायचा. आता हे बघा, इथं पूर्णपणे आपली ग्रेव्ही परफेक्ट शिजून तयार झालेली आहे. तेल पण तुम्ही बघू शकतात, हळूहळू या ग्रेव्हीने तेल पण सोडायला सुरुवात केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर साधारण आपण तीस सेकंड्सपर्यंत अजून वाट बघूया आणि त्यानंतर आपल्याला जे आपण कारले फ्राय केले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. कारले आपण पंचवीस ते तीस टक्के शिजून घेतले आहेत, त्यामुळं ग्रेव्हीसोबत शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागणार नाही. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवरती छान असे कारले शिजून तयार होतात. तर व्यवस्थितपणे कारले आपण याच्यामध्ये घालून घेतले आणि हलक्या हाताने कारल्यांना व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूपच चवदार आणि अतिशय अप्रतिम ही रेसिपी बनवून तयार होते. मसालेदार कारले अतिशय चवीला खूपच अप्रतिम लागतात, पण कडू होतात, त्यामुळं खूप जण याला खाण्यासाठी किंवा बनवण्यासाठी अवॉइड करतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर शंभर टक्के खात्रीशीर सांगते की नक्कीच तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल आणि तुम्ही हप्त्यातून दोन ते तीन वेळेस ही रेसिपी बनवून खाल. तर बघा, इथं मी साधारण चार ते पाच मिनटं याला झाकण ठेवून शिजून घेतलं. आता थोडंसं आपण याला व्यवस्थितपणे हलवून घेऊया, म्हणजेच काय होईल ना, मसाला जो आहे ना तो जळणार नाही. तर आपण चार मिनिटांनंतर याला छान असं व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं किंवा असं हलवून घेतलं. तर आता याच्यावरती कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घालून ही बघा आपली भाजी मस्तपणे तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्हाला मी ही रेसिपी शेअर केली आहे. घरच्याच काही सामग्रींनी आपण आज मस्त असं चमचमीत मसालेदार कारले बनवून तयार केले आहेत. तर मैत्रिणींनो, आशा करते की रेसिपी तुम्हाला आवडली असणार. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंट करून मला नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि भेटूयाच अशा छान छान मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत कारले नक्की ट्राय करा. Bye bye.